MUMBAI. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी तेराशे कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार, एकवीस मंत्र्यांनी घेतली शपथ. आणि छत्तीसगडमध्ये दोनशे आठ नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. गेल्या महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपयांची मदत मंजूर झाल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमधल्या एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या पंधरा लाख सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टरहून अधिक बाधित पिकांसाठी ही मदत मिळेल. यासाठीचा शासन निर्णय झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना, ज्यांच्या पशुधनाचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना आणि घरांची पडझड झालेल्या नागरिकांना जिल्हा स्तरावरून मदत दिली जाणार आहे. यामुळे त्या प्रकारातल्या मदतीचं वितरण ताबडतोब होईल, असंही मकरंद जाधव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. अतिवृष्टीची झळ बसलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं केलेली मदत तुटपुंजी असल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकरी वर्गाबद्दल सहानुभूती व्यक्त करण्यासाठी त्यांच्या पक्षानं आज दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे, असं त्यांनी बारामती इथं वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राज्य सरकार हेक्टरी फक्त दहा हजार रुपयांचीच मदत देत आहे, अशी टीका CONGRESSचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं लोकार्पण आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत झालं. या विमानानं यावेळी आकाशात उड्डाण केलं. ओझरमधल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या कारखान्यात हा कार्यक्रम झाला. यावेळी त्यांनी तेजस एम के वन ए या लढाऊ विमानांच्या उत्पादन साखळीचंही लोकार्पण केलं. भारताला संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला.
सरकार ने यह स्पष्ट रूप से समझ लिया था कि बिना आत्मनिर्भर हुए हम कभी भी वास्तविक रूप में सुरक्षित नहीं हो सकते हैं। हालांकि उस समय हमारे पास चैलेंजेस बहुत थे, इसमें कहीं दो मत नहीं है। हमारी सबसे बड़ी समस्या यह थी कि हमारा डिफेंस प्रिपेयर्डनेस बहुत लिमिटेड था और हम इंपॉर्टेंट मिलिट्री हार्डवेयर के लिए लगभग पूरी तरह इंपोर्ट्स पर निर्भर हुआ करते थे। हमारे डिफेंस प्रोडक्शन सिस्टम में प्राइवेट इंडस्ट्रियल सेक्टर की भी कोई खास भागीदारी नहीं थी। सब कुछ केवल पब्लिक सेक्टर पीएसयूज तक सीमित था। यही कारण था कि क्रिटिकल इक्विपमेंट और कटिंग एज सिस्टम के लिए हमें बाहरी देशों की ओर नजर उठाकर देखना पड़ता था, जिससे न केवल कास्ट बढ़ती थी बल्कि स्ट्रेटेजिक वल्नरेबिलिटी भी पैदा होती थी।
नाशिकमध्ये तयार झालेल्या सुखोई तीस एल सी ए आणि एच टी टी चाळीस विमानांच्या उड्डाणांचं राजनाथ सिंह यांनी कौतुक केलं. हे उड्डाण देशाच्या स्वावलंबनाचं उड्डाण असल्याचं ते यावेळी म्हणाले. सध्या भारतानं संरक्षण उत्पादनांमध्ये पासष्ट टक्के स्वयंपूर्णता गाठली असून याबाबतीत देशाला शंभर टक्के आत्मनिर्भर बनवण्याचं ध्येय असल्याचं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. राजनाथ सिंह यांनी यावेळी L C A M K one एच्या तिसऱ्या तसंच एच टी टी फॉर्टी एअरक्राफ्टच्या दुसऱ्या उत्पादन साखळीचं लोकार्पण केलं. भारतीय लष्करानं एकशे तेरा इलेक्ट्रिक बसेस आपल्या ताफ्यामध्ये समाविष्ट केल्या आहेत. यामुळे तीनही सेवांमध्ये तंत्रज्ञानाचं नवं युग सुरू होईल असं लष्कराच्या निवेदनात म्हटलं आहे. पीएम ई ड्राईव्ह उपक्रमातून स्वच्छ आणि हरित पर्यावरणाच्या दिशेने उचललेलं हे पाऊल आहे असंही यात म्हटलं आहे. लष्कराने या बसेससाठी त्रेचाळीस वेगवान चार्जर्स घेतले आहेत तसंच एकशे तीस कोटी रुपयांचा करारही केला आहे. MAHARASHTRA त यंदाच्या हंगामात रब्बी पिकांचं क्षेत्र सत्तावन्न वरून पासष्ट लाख हेक्टरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बी हंगामाचं नियोजन अधिक सक्षम आणि समन्वित पद्धतीनं करण्याच्या सूचना कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिल्या आहेत. पुण्यात आज झालेल्या रब्बी हंगामाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. धरणं, विहिरी तुडुंब भरल्यानं शेतकऱ्यांना यावर्षी पाण्याची फारशी टंचाई भासणार नसल्यानं रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात पेरण्या होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. हवाई दलातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दर्जा, व्यावसायिकता, सुरक्षा आणि कार्यक्षमता यासाठी कायम वचनबद्ध राहावं. त्यातूनच देशाच्या हवाई रक्षणासाठी भारतीय हवाई दल प्रभावीरित्या कार्यरत राहू शकेल असं हवाई दल प्रमुख ए पी सिंह यांनी आज सांगितलं. नागपुरात हवाई दलाच्या देखरेख विभागात आयोजित कमांडर परिषदेत ते बोलत होते. तांत्रिक क्षमतांचा देशांतर्गत विकास करणं या विषयावर ही दोन दिवसीय परिषद होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. त्यात एकवीस मंत्र्यांनी शपथ घेतली. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी गांधीनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. आधीच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले प्रफुल्ल पानसेरिया यांना कॅबिनेट मंत्रीपदी बढती मिळाली. क्रिकेटपटू रवींद्र जडेजा यांची पत्नी रिवाबा यांनीही राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकूण पाच कॅबिनेट मंत्री, तीन स्वतंत्र कार्यभार असलेले राज्यमंत्री आणि बारा राज्यमंत्र्यांचा आज शपथविधी झाला. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित होते.
छत्तीसगडमध्ये आज दोनशे आठ नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे जवळपास संपूर्ण अबुजमाड आता नक्षलवाद्यांच्या प्रभावातून मुक्त झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांमध्ये एकशे दहा महिला आणि अठ्ठ्याण्णव पुरुष आहेत. त्यांनी एकोणीस ए के सत्तेचाळीस रायफली आणि सतरा एस एल आर रायफलींसह एकंदर एकशे त्रेपन्न शस्त्र पोलिसांकडे जमा केली. श्रीलंकेच्या प्रधानमंत्री डॉक्टर हरिणी अमरसूर्या यांनी आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या भेटीमुळे भारत श्रीलंकेदरम्यानच्या संबंधांना नवी गती मिळेल अशी आशा या भेटीवेळी प्रधानमंत्री मोदी यांनी व्यक्त केली. शिक्षण, तंत्रज्ञान, नवोन्मेष विकास सहकार्य आणि मच्छीमारांच्या विकासासह अनेक क्षेत्रांमध्ये सहकार्य मजबूत करण्याच्या दृष्टीने दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. दोन्ही देशांच्या सामायिक विकासाच्या प्रवासात एकत्र काम करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार यावेळी मोदी यांनी केला. इजिप्तचे प्रधानमंत्री डॉक्टर बद्र अब्देलट्टी यांनी आज प्रधानमंत्री मोदी यांची भेट घेतली. गाझा पट्ट्यातल्या शांततेसाठी इजिप्तचे राष्ट्रपती अब्देल फत्तेह अल सिसी यांच्या प्रयत्नांबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आणि या भागात शांतता कायम राहावी यासाठी कामना केली. अब्देलट्टी यांनी भारत इजिप्त धोरणात्मक संवादाविषयी प्रधानमंत्री मोदी यांना माहिती दिली. देशातल्या प्रत्येक आदिवासी गावाला स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण बनवण्याच्या उद्देशाने आदि कर्मयोगी अभियान सुरू करण्यात आल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलंय. नवी दिल्ली इथं आदि कर्मयोगी अभियानावरच्या राष्ट्रीय परिषदेला त्या आज संबोधित करत होत्या. या अभियानाच्या माध्यमातून आदिवासी समुदाय राष्ट्रीय विकासाच्या प्रवासात सहभागी होतील आणि विकासाचा लाभ आदिवासी भागांपर्यंत पोहोचेल यासाठी आवश्यक राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली. आज नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातल्या चार मंत्र्यांसह प्रमुख उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्जांची छाननी उद्या होणार आहे. उमेदवारी अर्ज मागं घेण्याची मुदत येत्या सोमवारपर्यंत आहे. या टप्प्यात एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये येत्या सहा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. दरम्यान बिहारमध्ये निवडणूक प्रचाराला वेग आला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सरण जिल्ह्यात तरैया इथं प्रचारसभा घेतली. त्यानंतर पटना इथं भाजपानं आयोजित केलेल्या विचारवंतांच्या परिषदेला त्यांनी संबोधित केलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी बिहारला औद्योगिक केंद्र बनवेल असं आश्वासन शहा यांनी दिलं. गुवाहाटी इथं सुरू असलेल्या जागतिक कनिष्ठ गट बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या तन्वी शर्मानं महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपउपांत्य फेरीत जपानच्या साकी मात्सुमोटोवर तेरा पंधरा, पंधरा नऊ, पंधरा दहा अशी मात करत तन्वीने उपांत्य फेरीत धडक मारली आहे. मात्र उन्नती हुडा ही भारतीय बॅडमिंटनपटू पराभूत झाली आहे. भारताच्या भव्या छाबरा आणि विशाखा टोप्पो या मिश्र दुहेरीतल्या जोडगोळीचं आव्हानही आज संपुष्टात आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी तेराशे कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत लोकार्पण. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार, एकवीस मंत्र्यांनी घेतली शपथ. आणि छत्तीसगडमध्ये दोनशे आठ नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.